कोण कलानगरमध्ये बसून हे सगळे बदनामीचे षडयंत्र रचतोय याची सगळी माहिती का देण्यात येईल. काही 7:30 नंतरचे व्हिडिओ, जून 8 तारखेचे व्हिडिओ दिशाच्या पार्टीचे आमच्याकडे पण आहेत. तेही उद्या निघाल्यानंतर तेव्हा बोलायचे नाही की हे मॉर्फ व्हिडिओ आहेत, फेक व्हिडिओ आहेत, कारण का हा खेळ तुम्ही सुरू केलेला आहे. ज्या व्यक्तीने बसून हे सगळे व्हिडिओ व्हायरल करायला लावले त्याची माहिती मी सभागृहामध्ये मांडणार आहे. मी असं ऐकलं की SITची मागणी झालेली आहे, म्हणजे ही जेव्हा चौकशी येईल तेव्हा नेमका ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोण कलानगरमध्ये बसून हे सगळे बदनामीचे षडयंत्र रचतोय याची सगळी माहिती का देण्यात येईल. तुम्ही अशा पद्धतीच्या महिला पदाधिकाऱ्यांचा, महिलांचा अपमान उठसूट अगर करत असाल तुमच्या स्वतःच्या मस्तीसाठी, तर जसा तसं उत्तर देण्यासाठी आमच्याकडे पण पुरावे आहेत, आमच्याकडे पण ग्राफिक्सवाले आहेत जे चांगल्या पद्धतीने मॉर्फ करतील. फक्त महिलांबरोबर तुमचा मॉर्फ करा असे नाही, पुरुषांबरोबर पण मॉर्फ करून तुम्हाला पसरू शकतो तुमचे फोटो, एक लक्षात ठेवा. म्हणून या प्रकरणाबद्दलची सखोल चौकशी झाली पाहिजे एवढी मागणी या निमित्ताने मी करेन.
सर, सुनील प्रभू म्हणतात आहेत की त्या व्हिडिओची खरं तर सत्यता पडताळण्याची गरज आहे. त्या सत्यता पडताळण्यानंतरच कारवाई व्हावी असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
तर माझं म्हणणं आहे की जे काय सत्यता पडताळणी करायची ते ना, पण अगोदर ज्या अकाउंटवरून ह्या व्हिडिओ पसरवण्यात आला त्याची
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.